भारताच्या इतिहासात एक तेजस्वी अध्याय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याच्या संकल्पनेने प्रेरित अन्यायाविरुद्ध लढणारा एक पराक्रमी योद्धा. शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेल्या शिवबांना त्यांच्या आई जिजाऊ साहेबांनी रामायण, महाभारत आणि राजकारणाची शिकवण दिली. हाच संस्कार त्यांना महान योद्धा बनवतो. अधर्माविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी मावळ्यांची फौज उभी केली, हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि पहिला किल्ला तोरणा जिंकून स्वराज्य स्थापनेची मुहूर्तमेढ रोवली. शत्रू कितीही बलाढ्य असला तरी बुद्धी आणि शौर्याच्या जोरावर तो पाडता येतो हे महाराजांनी सिद्ध केलं. अफजल खानाच्या कपटी डावाला त्यांनी हुशारीनं उत्तर दिलं आणि स्वराज्याचं रक्षण केलं. संघर्षानंतर अखेर 1674 मध्ये शिवाजी महाराजांचा रायगडावर भव्य राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती झाले. हे होते स्वराज्याचे सुवर्णक्षण. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, त्यांची युद्धनीती आणि स्वराज्य स्थापनेचा इतिहास आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहील. पुणे शिवसेना शहर प्रमुख Pramod (Nana) Bhangire यांच्या वतीनं तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा.